या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, महाराष्ट्र राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे ते जाहीर झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या मंत्र्याला मिळालं कोणतं खातं. पहा, मुख्यमंत्री म्हणून माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांची निवड झालेली आहे आणि त्यांना गृहमंत्री, त्याचबरोबर ऊर्जामंत्री, कायदा आणि न्यायव्यवस्था, सामान्य प्रशासन विभाग या विभागाची जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास, सार्वजनिक बांधकाम आणि गृहनिर्माण खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर माननीय श्री अजित पवार जे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे वित्त नियोजन, राज्य उत्पादन शुल्क या विभागाची जबाबदारी, म्हणजेच या ठिकाणी अजित पवार यांच्याकडे अर्थ खातं हे कायम राहिलेलं आहे. त्यानंतर पुढचे कॅबिनेट मंत्री आपण जाणून घेऊया. पहा, माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्री हे पद देण्यात आलेलं आहे. पहा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये संभाव्य मंत्रिमंडळामध्ये सांगितलं होतं की चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल मंत्रीपद जात आहे, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडचं मागच्या वेळेचं खातं हे चंद्रशेखर बावनकुळे बावनकुळे यांच्याकडे जात आहे हे आपण मागच्या संभाव्य मंत्रिमंडळामध्ये सांगितलं होतं. त्यानुसार हे सत्य ठरलं आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल मंत्रीपद गेलेलं आहे. त्यानंतर माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलेला आहे, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे उच्च आणि तंत्र शिक्षण या विभागाचं त्या ठिकाणी कार्यभार देण्यात आलेला आहे, म्हणजे चंद्रकांत दादा पाटील हे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री झालेले आहेत. त्यानंतर माननीय श्री आशिष शेलार, माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रीपदाचा कार्यभार माननीय श्री आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, आठवे मंत्री आहेत माननीय श्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास व रोजगार या मंत्रिपदाचा कार्यभार मंगलप्रभात लोढा यांच्याकडे दिलेला आहे. आणि माननीय श्री दादा भुसे हे शालेय शिक्षण मंत्री झालेले आहेत. पहा, कृषी मंत्री म्हणून त्यांचं नाव पुढे येत होतं, परंतु त्या ठिकाणी माननीय श्री दादा भुसे यांना शालेय शिक्षण मंत्रीपदाचा कार्यभार देण्यात आलेला आहे. त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाचा कार्यभार देण्यात आलेला आहे, म्हणजे शिवेंद्रराजे भोसले हे सार्वजनिक बांधकाम मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर माननीय श्री नरहरी झिरवाळ यांच्याकडे अन्न आणि प्रशासन अन्न आणि औषध प्रशासन या विभागाचा कारभार देण्यात आलेला आहे, म्हणजेच माननीय श्री नरहरी झिरवाळ हे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री त्या ठिकाणी झाले आहेत. त्यानंतर माननीय श्री अशोक उईके हे आदिवासी विकास मंत्री बनलेले आहेत, म्हणजेच आदिवासी विकास विभागाचा जो कारभार आहे तो आदिवासी मंत्र्यांच्या अखत्यारीत चालतो, म्हणजेच माननीय श्री अशोक उईके हे आदिवासी विकास मंत्री बनलेले आहेत. त्यानंतर माननीय श्री नितीश नितेश राणे हे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर माननीय कुमारी आदिती तटकरे या महिला व बाल विकास मंत्री त्या ठिकाणी झाले आहेत. आपल्या सर्वेक्षणानुसार माननीय आदिती तटकरे यांना महिला व बाल विकास हेच विभाग दिला होता, म्हणजे आपला जो संभाव्य सर्वे आहे तो जवळजवळ पन्नास टक्के त्या ठिकाणी सत्य आहे.
त्यानंतर माननीय श्री शंभूराजे देसाई यांना पर्यटन आणि खाणकाम या विभागाचा कारभार दिलेला आहे. म्हणजे शंभूराजे देसाई यांना या ठिकाणी पर्यटन आणि खाणकाम मंत्री म्हणून त्यांना खातं मिळाल्या मिळालेलं आहे. त्यानंतर माननीय श्री गुलाबराव पाटील हे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर माननीय श्री माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटे हे आता ओळखले जाणार आहेत. त्यानंतर माननीय श्री प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाचं मंत्रालय त्या ठिकाणी माननीय श्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे सोपवण्यात आलेले आहे. त्यानंतर श्रीमती पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण व हवामान बदल आणि पशुसंवर्धन मंत्रालयाचा कार्यभार त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. म्हणजेच पंकजा मुंडे या पर्यावरण व हवामान बदल मंत्री, त्याचबरोबर पशुसंवर्धन मंत्री बनलेले आहेत. त्यानंतर गणेश नाईक हे वनमंत्री झालेले आहेत. म्हणजे गणेश नाईक वन विभागाचा कारभार त्यांच्या अंडर त्या ठिकाणी चालणार आहे. महाराष्ट्राचे वनमंत्री गणेश नाईक बनलेले आहेत. त्यानंतर श्री संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री म्हणून संजय शिरसाट यांची निवड करण्यात आलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री आहेत संजय शिरसाट. त्याचबरोबर प्रताप सरनाईक परिवहन मंत्री म्हणून प्रताप सरनाईक यांची निवड करण्यात आली आहे. म्हणजेच महाराष्ट्राचे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक. त्यानंतर अतुल सावे ओबीसी कल्याण, दुग्ध विकास व अक्षय ऊर्जा या विभागाचा कारभार अतुल सावे यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. म्हणजे अतुल सावे हे ओबी ओबीसी कल्याण मंत्री, दुग्ध विकास मंत्री आणि अक्षय ऊर्जा मंत्री बनलेले आहेत. त्यानंतर मकरंद पाटील मकरंद पाटील यांना म मदत व पुनर्वसन मंत्री पदाचं त्या ठिकाणी खातं देण्यात आलेलं आहे. म्हणजेच मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणून मकरंद पाटील हे महाराष्ट्राचं काम पाहतील. त्यानंतर संजय राठोड मृदा व जलसंधारण विभागाचं कारभार संजय राठोड हे पाहणार आहेत. म्हणजेच मृदा आणि जलसंधारण मंत्री त्या ठिकाणी संजय राठोड बनलेले आहेत. त्यानंतर हसन मुश्रीफ हे वैद्यकीय शिक्षण मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत, हसन मुश्रीफ. त्यानंतर आहेत भरतशेठ गोगावले रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री म्हणून भरतशेठ गोगावले या ठिकाणी ओळखले जाणार आहेत. त्यानंतर बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, त्या ठिकाणी बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री बनलेले आहेत. त्यानंतर आहेत जयकुमार गोरे ग्रामीण विकास आणि पंचायत राज मंत्री त्या ठिकाणी बनले आहेत जयकुमार गोरे. त्यानंतर पुढे आहेत संजय सावकारे, या ठिकाणी वस्त्रमंत्री म्हणून संजय सावकारे हे महाराष्ट्राचे ओळखले जाणार आहेत. म्हणजे संजय सावकारे हे वस्त्रमंत्री बनलेले आहेत. त्यानंतर पुढे आहेत पहा आकाश फुंडकर कामगार मंत्री, महाराष्ट्राचे कामगार मंत्री म्हणून आकाश फुंडकर यांना त्या ठिकाणी खातं देण्यात आले आहे. त्यानंतर माननीय श्री धनंजय मुंडे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रालयाचा कारभार या ठिकाणी धनंजय मुंडे यांच्यामार्फत चालणार आहे. म्हणजेच महाराष्ट्राचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री बनलेले आहेत धनंजय मुंडे. त्यानंतर उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा म्हणजे उद्योग मंत्री त्या ठिकाणी उदय सामंत यांना हे खातं देण्यात आले आहे. त्यानंतर जयकुमार रावल हे विपणन मंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर माननीय श्री दत्ता भरणे क्रीडा युवक कल्याण व अल्पसंख्याक विकास मंत्री म्हणून दत्ता भरणे त्या ठिकाणी झालेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री दत्ता भरणे हे या ठिकाणी आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर माननीय श्री गिरीश महाजन जलसंपदा विदर्भ तापी कोप कोकण विकास महामंडळ म्हणजेच गिरीश महाजन हे जलसंपदा मंत्री बनलेले आहेत. पहा, म्हणजेच त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील आणि गिरीश महाजन यांच्याकडे हा कार्यभार जलसंपदा मंत्रीपदाचा देण्यात आलेला आहे. पहा, म्हणजे त्याचं विभाग वेगवेगळे आहेत, ते वेगवेगळ्या विभागामध्ये गिरीश महाजन आणि राधाकृष्ण विखे पाटील यांना हे जलसंपदा मंत्रिपदाचं खातं देण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने हे छत्तीस कॅबिनेट मंत्री आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत की आता महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ पूर्ण तयार झालेलं आहे आणि प्रत्येक मंत्र्याला त्या ठिकाणी त्यांचं खाते वाटप केलेले आहे. अत्यंत म्हणजे वेळ लागला, परंतु सर्व गुण संपन्न असं जे मंत्रिमंडळ आहे ते मंत्रिमंडळ त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी जरी एक महिना उलटून गेला असला तरी देखील या एक महिन्याच्या कालावधीमध्ये अत्यंत सुंदर असं मंत्रिमंडळ महाराष्ट्राच्या विकासासाठी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि नक्कीच महाराष्ट्राचा विकास हा उच्च पदापर्यंत जाऊ शकतो असं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. म्हणजेच हे जे माननीय श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे जे दोन उपमुख्यमंत्री आहेत, या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या यांच्या हाताखाली जे काम करणारं मंत्रिमंडळ आहे ते नक्कीच या आपल्या महाराष्ट्राला अग्रेसर आगेकूच करून घेऊन जाईल, यात कुठलीही शंका नाही. म्हणजेच आपल्या भारत देशामध्ये महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करणारं असं मंत्रिमंडळ या ठिकाणी तयार झालेलं आहे. सर्वांनी हे मंत्रिमंडळ व्यवस्थित पाहिलं, ऐकलं, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.